New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील संग्राम चौक परिसरातील यंत्रमाग कारखान्यात कांडी मशीनमध्ये स्कार्फ अडकून झालेल्या अपघातात सौ शालन मारुती पवार वय बासष्ट या वृद्धेचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, संग्राम चौक परिसरात इस्माईल खानापुरे यांचा यंत्रमाग कारखाना आहे. तर पोटमाळ्यावर कांडी मशीन आले. या ठिकाणी सौ शालन पवार या कांडी मशीनवर काम करीत होत्या. शुक्रवारी सकाळच्या सुमारास नेहमीप्रमाणे सौ शालन या कामावर आल्या होत्या. थंडीपासून बचावासाठी त्यांनी स्कार्फ बांधला होता. काम करत असताना त्यांचा स्कार्फ हा कांडी मशीनमध्ये अडकला आणि वेगाने फिरल्यामुळे स्कार्फचा गळफास लागून सौ पवार यांचा जागीच मृत्यू झाला. काही वेळानंतर यंत्रमाग कारखान्यातील कामगार पोटमाळ्यावरील कांडी मशीनच्या ठिकाणी गेले असता सौ पवार यांचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली. तातडीनं सौ पवार यांना उपचारासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात नेण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल रजनीकांत कांबळे करीत आहेत.